सरोजिनी नायडू हे नाव तुम्ही सगळे ऐकून असाल, पण यांची गोष्ट फार कमी लोकांना माहिती असेल. तर चला जाणून घेऊया सरोजिनी नायडू यांनी भारतासाठी काय केले. सरोजिनी नायडू या भारताच्या स्वतंत्र लढ्यातील एक प्रभावशाली नेत्या आणि प्रसिद्ध कवयित्री होत्या. त्यांचा जन्म 13 फेब्रुवारी 1879 रोजी हैदराबाद येथे झाला. त्यांचे वडील अघोरनाथ चट्टोपाध्याय हे शास्त्रज्ञ आणि शिक्षणतज्ज्ञ होते, तर आई वर्धसुंदरी कवयित्री होत्या. घरातील विद्वानपूर्ण वातावरणामुळे सरोजिनी यांच्यावर बालपणापासून साहित्य आणि विचार स्वातंत्र्याचा प्रभाव पडला. त्या इंग्रजी, बंगाली, उर्दू आणि तमिळ भाषेवर प्रभुत्व असलेल्या कुशल वक्त्या होत्या. सरोजिनी नायडू यांना इंग्लंडमध्ये शिक्षणाची संधी मिळाली. त्यांनी इंग्लंडच्या क्रेंच कॉलेज आणि केम्ब्रिज विद्यापीठात उच्च शिक्षण घेतले. शिक्षण घेत असताना त्यांची काव्यलेखात विशेष गती दिसून आली. त्यांचे The Golden Threshold, The Bird of Time आणि the broken wings यांसारखे काव्यसंग्रह प्रसिद्ध झाले. त्यांच्या कवितेमध्ये सौंदर्य, प्रेम, राष्ट्रभक्ती आणि सामाजिक समस्यांचा प्रभाव दिसतो. त्यामुळे त्यांना भारतीय बुलबुल असे संबोधले गेले. स्वतंत्र लढ्यात सरोजिनी नायडू महात्मा गांधींच्या विचारांना प्रभावित झाल्या आणि सक्रिय झाल्या. त्यांनी 1925 साली भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अध्यक्षपदाची धुरा सांभाळली, ज्यामुळे त्या या पदावर निवडल्या जाणाऱ्या पहिल्या भारतीय महिला ठरल्या. त्यांच्या नेतृत्वामुळे त्या केवळ भारतातच नव्हे तर जागतिक स्तरावरही आदराने पाहिल्या जात होत्या. सरोजिनी नायडू यांचा जीवनप्रवास हा काव्य, नेतृत्व आणि सामाजिक योगदान याचा सुंदर संगम होता. 2 मार्च 1949 रोजी त्यांचे निधन झाले, परंतु त्यांच्या काव्यामधून आणि देशसेवेतून त्या आजही प्रेरणास्थानी आहेत. सरोजिनी नायडू यांचे जीवन हे भारतीय स्वातंत्र्य लढ्याचे आणि साहित्याचे एक अमूल्य पान आहे.
विहा इंटरनॅशनल स्कूल बदलापूर पूर्वेतील सर्वोत्तम शाळा होण्यासाठी कटिबद्ध आहे. पारंपरिक आणि शैक्षणिक पद्धतीचा उत्कृष्ट संगम साधत आंतरसांस्कृतिक समज वाढवणारी ही शाळा ICSE अभ्यासक्रमाच्या माध्यमातून एकात्मिक अभ्यासक्रम प्रदान करते. जर तुम्ही तुमच्या मुलांच्या सर्वांगीण व्यक्तिमत्व आणि बौद्धिक विकासासाठी योग्य शाळेचा शोध घेत असाल, तर विहा इंटरनॅशनल स्कूल हेच तुमचे योग्य स्थान आहे.
धन्यवाद. अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले महिला विश्व.